जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी येते थेट दिल्लीतून. उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा. उद्धव ठाकरेंना दिल्लीत ही सर्वात मोठी जबाबदारी. उद्धव ठाकरेंचं संघटन कौशल्य, वक्तृत्व आणि सर्वांना सोबत घेऊन एकत्र आणण्याचा जो सर्वात गुण आहे त्याचा दिल्लीत होतोय सर्वात मोठा फायदा. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर उद्धव ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी उद्धव ठाकरे समर्थक जय शिवसेना लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर राज्यात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. मराठी माणूस एकवटला आणि मराठी माणूस एकवटला तर तो दोन्ही ठाकरेंच्या सोबत प्रत्येक वेळी ठाम उभा राहतो हे ओळखूनच महाविकास आघाडीचे नेते असलेले राहुल गांधी यांनी उद्धव ठाकरेंना फोन करून भोजनाचं आमंत्रण दिलं. महाविकास आघाडीची दिल्लीत सर्वात मोठी आणि महत्त्वाची बैठक पार पडली. उद्धव ठाकरे यांना या भेटीचं सर्वात अगोदर आणि मोठं निमंत्रण उद्धव ठाकरेंना होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठी जबाबदारी महाविकास आघाडीत मिळणार हे शंभर टक्के जवळपास फिक्स झालं होतं. उद्धव ठाकरेंचा सर्वात चांगला गुण म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा त्यांच्या मागे असलेला आशीर्वाद आणि निष्ठावंत शिवसैनिकांची फौज, तसेच अनेक नेते हे अनुभवी हे त्यांच्याकडेच आहेत व महाराष्ट्रात त्यांच्याकडे सहानुभूती आहे आणि मराठी माणूस त्यांच्यासोबत राज ठाकरेंसोबत जो ठामपणे उभा आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, अनेक राज्यात निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये महाविकास आघाडी ही आणि इंडिया आघाडी एकत्र लढणार आहे. प्रत्येक राज्यात आपापली ताकद प्रत्येकाला माहीत आहे. त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठं पद देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच उद्धव ठाकरेंना आता येणाऱ्या महाराष्ट्रामधील ज्या अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये सुद्धा जागा वाटपासंदर्भात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष असेल किंवा शिवसेना, यामध्ये सर्वात जास्त महत्त्व हे उद्धव ठाकरेंना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या प्रत्येक देशातील निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचं महत्त्वाचं मत जाणून घेऊनच त्यावर कारवाई करण्यात येईल असंही समजलं जातं. याउलट एकनाथ शिंदेंना जी महायुती भाजपा आणि त्यांची आहे त्यामध्ये त्यांना महत्त्व दिलं जात नाही व उलट काही छोट्या कामासाठी त्यांना अमित शहाची दिल्लीवारी करावी लागते. तसेच अमित शहा यांच्याकडेच नेहमी जावं लागतं. त्यामुळे शिंदेंपेक्षा ठाकरे कितीही मोठे आहेत आणि ब्रँड ब्रँड असतो. त्यामुळे ठाकरेंनी अनेकांना घडवलं आणि पुढेही घडवतील. मात्र ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी धोका दिला ते पुढे राजकारणात टिकलेच नाहीत. त्यामुळेच आता शिंदेंना आपलं पक्ष आणि चिन्ह वाचवण्यासाठी नेहमी दिल्लीला जाऊन अमित शहा यांच्याकडे भेट घ्यावी लागते. परंतु उद्धव ठाकरेंकडे नवीन पक्ष, नवीन चिन्ह असूनही उद्धव ठाकरेंचं राज्यात देशात वजन तेवढंच आहे, कारण त्यांच्या मागे बाळासाहेब ठाकरे नावाचा ब्रँड आहे. आणि आता तर सोबत राज ठाकरे आल्याने पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधू हे भरारी घेतील यात काही शंका दिसत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंना देशाच्या राजकारणात अतिशय चांगलं महत्त्व प्राप्त झालं आहे, याउलट शिंदेंना का महत्त्व प्राप्त झालं नाही? तुम्हाला काय वाटतं, शिंदे आणि ठाकरे या दोघांमध्ये कोणता मोठा सर्वात असा ब्रँड आहे? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये कोणता ब्रँड सर्वश्रेष्ठ आहे ते सांगू शकता. धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.